नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते तथा सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे रीतसर मागणी अर्ज सादर केला. सातलिंग शटगार हे गेल्या पंचवीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचे कट्टर व निष्ठावंत कार्यकर्ते असून काँग्रेस पक्षावर त्यांची निष्ठा आहे. ते उच्च शिक्षित असून त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला व क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. त्यांचा जिल्ह्यात जनसंपर्क दांडगा असून ते मूळचे अक्कलकोट तालुक्यातील सलगर या गावचे रहिवासी आहेत. सिद्धाराम म्हेत्रे यांना अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून चार वेळा निवडून आणण्यासाठी व गृहराज्यमंत्री बनविण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. देशाचे नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे ते विश्वासू कट्टर समर्थक आहेत. त्यांनी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी उमेदवारी मागणी अर्ज सादर केला आहे. यावेळी शहर सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तूपलवंडे, सेवा दलाचे प्रदेश सचिव अशोक कलशेट्टी, प्रसिद्धी प्रमुख तिरुपती परकीपंडला, सुमनताई जाधव, शोभाताई बोबे, भारतीताई इप्पलपल्ली, ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, सागर उबाळे, विश्वास गज्जम आदी पदाधिकारी उपस्थित होते.